मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
संतांची पदचिन्ह जिथं जिथं पडली तुका म्हणे तेथे सुखा काय उणे, राहे समाधानी चित्ताच्या. आळंदीला गेलात का कधी? माऊलीच्या समाधीवर डोकं ठेवलं की डोळ्यातून पाणी येतं. काय येतं? ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, अख्ख्या जगावर मातृत्वाचं पांघरून घालणारी माझी ज्ञानाबाई नावाची माऊली. आईला भेटल्यासारखं होतं तिथं गेल्यानंतर, आईला भेटल्यासारखं. पण ज्या ज्ञानाबाईंनी जगाला मातृत्वाचं पांघरून घातलं त्या ज्ञानाबाईंच्या व्यक्तिगत जीवनाचा जर अभ्यास केला आणि मातृत्वाच्या बाबतीमध्ये त्यांच्या जीवनात मिळालेली देण जर पाहिली तर महाराज अतिशय विदारक आहे. ब्राह्मण समाजाने तत्कालीन अवस्थेमध्ये ज्ञानेश्वर महाराजांवर बहिष्कार टाकला होता. का तर संन्यासाची पोरं आहेत, लग्न झाल्यानंतर संन्यास घेतला आणि संन्यासानंतर पुन्हा गृहस्थी स्वीकारून ही पुत्र जन्माला घातली, म्हणून विठ्ठल पंतांना आणि रुक्मिणी मातेना या पुत्रासहित वाळीत घातलं होतं समाजाने. माऊलीचे चित्त ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. माता रुक्मिणी टोकायच्या विठ्ठल पंतांना, काय हो तुमचं जगाचं सगळं काय पाहताय, आपल्या लेकरांना सुख कधी भेटल. उपनयन मौजीबंधन करायचं होतं, ब्राह्मण समाजाने निषेध केला, मौजीबंधन करता येणार नाही. का? वाळीत टाकलेलं आहे तुम्हाला, संन्याशाची पोरं आहेत हे, शुद्धीपत्र आणा. शुद्धीपत्र आणण्यासाठी जेव्हा गेले, आमच्या मुलाला आम्हाला सुख हवं आहे, आमची मुलं आनंदानं जग त्यांना जगता आलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही काय करावं सांगा. द्विजांनी निर्णय दिला, शास्त्राच्या यादीमध्ये एकच प्रायश्चित्त आहे, काय? देहांत प्रायश्चित्त. म्हणजे तुमची मुलं जर सुखा समाधानानं तुम्हाला जिवंत पाहायची असेल तर तुम्हाला जिवंत राहता येणार नाही, म्हणजे तुम्हाला मरावं लागेल. कल्पना करा, विठ्ठल पंतांनी रुक्मिणीकडे पाहिलं, रुक्मिणीने विठ्ठल पंताकडे पाहिलं. रुक्मिणी आता कसं करता? मातेच्या मुखातले उद्गार आहेत, आपल्या जाण्याने जर आपली पोरं सुखी होत असेल तर महाराज घेऊ आपण निर्णय. विठ्ठल पंतांनी विचारलं, मग मरायचं का आपण दोघांनी? हो. कधी मरायचं? आईला लेकराच्या सुखाची एवढी आवड लागलेली असते, इतकी अधीर झालेली असते, उशीर नका करू म्हणे, आजच जाऊ, पण आज रात्रीच्याला जाऊ. रात्रीला का? शेवटचं एकदाच पुरणपोळी करून खाऊ घालते माझ्या लेकराला, माय येते माय.
भावंड बोलवली, ज्ञानदादा, सोपान काका, मुक्ताई, निवृत्तीनाथ, लेकरांनो, हा आई, अरे पुरणाची पोळी करायची आज आपल्याला. धावत पळत लेकरं आली. हा आई, कुणी सरपण आणतं, लाकडं आणतं, काड्या आणतं, कुणी चूल पेटवतं, कुणी पातेलं आणतं. पुरणपोळीचा स्वयंपाक तयार झाला. संध्याकाळची वेळ होती. चारी लेकरं ज्वारीच्या कणसाची ताटी असते तसे एका लाईनीमध्ये, एका ओळीमध्ये बसवले. पुरणाच्या पोळीचा घास असा खिरीमध्ये बुडवायचा, लेकराच्या तोंडात घालायचा आणि हुंदका दाटून यायचा रुक्मिणीला. पण रडता येत नव्हतं का तर ज्ञान पुढे जागी आहे. प्रश्न विचारला, आई का रडते, उत्तर काय देऊ? मनातल्या मनात म्हणाली, लेकरांनो शेवटचा घास भरवते रे, घ्या खाऊन. शेवटचा घास भरवते रे लेकरांनो, घ्या खाऊन. याच्यानंतर तुम्हाला घास भरवायला तुमची माय जिवंत नसेल. घास भरवला, चारही लेकरांना जेवू घातलं. एका एका लेकराला मांडीवर घ्यायचं, डोकं थापटायचं आणि झोपू घालायचं. मध्यरात्र झाली होती, बारा वाजले होते. विठ्ठल पंतांनी सांगितलं, रुक्मिणी चला आता. चालायचं का मालक? हो. डोळे भरून चारही लेकराला पाहिलं, लेकराचे सुंदर स्वरूप आपल्या डोळ्यामध्ये साठवलं. आणि पोरांना रुक्मिणी म्हणल्या, जीवन पाखरांनो, तुमची माय चालली रे सोडून, तुम्हाला माय चालली, पुन्हा नाही दिसायची. तोंडावरून हात फिरवलं. विठ्ठल पंतांनी सांगितलं, रुक्मिणी मनाला आवर घाला, लेकर उठतील. अंगावर पाखरून घातलं पांघरून. दरवाजातून बाहेर आल्या आणि तुळशीच्या वृंदावनाजवळ गेल्या. पण माये न ती घार हिंडे आकाशी, चित्त तिचे पिलापाशी. पुन्हा एकदा तुळशी जवळ आल्यावर असं वाटलं पळत जावं कवटाळावं लेकराला, कवटाळावं लेकराला. घराकडे पळत जाणार इतक्यात विठ्ठल पंतांनी सांगितलं, रुक्मिणी आधीर होऊ नका, लेकर उठतील हो. कुंठित झालेल्या माता रुक्मिणीने तुळशीच्या वृंदावनाला मिठी मारली आणि तुळशीला सांगितलं, माय तुळशे, माझी मागते, जर तुम्ही झाडं लावले तर या मातीवर उपकार होतील तुमचे, तिच्या कृतज्ञतेतून ऋणातून मुक्त तरी व्हाल तुम्ही. एवढी एक विनंती I request you तुम्हाला करतो. जालंधरनाथामुळं वन वाचलं. बोलिये श्री जालंधरनाथ महाराज की जय. जालंधरनाथामुळं वन वाचलं. जालंधरनाथाला अग्नीने जागवलं. तुम्ही इथे कसे आलात? म्हटले मी इथे कसे आलो ते नंतर सांगतो, तुम्ही कोण आहे ते सांगा. जालंधरनाथाने सांगितलं आम्ही तुमचे वडील, तुमचे पिता. तुम्ही हो. सगळं पुढं एकमेकाचा परिचय झाला, दोघांचं बोलणं झालं. जालंधरनाथाला खांद्यावर घेतलं अग्नीनी आणि बद्रिकाश्रमामध्ये भगवान दत्तात्रयापर्यंत ते घेऊन गेले. हे आमचे व्यवहारे मामा आहेत. मामा किती पारायण झाले असतील कमीत कमी आपले? वीस पंचवीस. अगोदर आमच्याकडे एक दुसरे पारायण वाचक होते, ते ते पारायण करायचे त्यांच्याकडं. बाबा ते वारले, नंतर माझ्याकडे जबाबदारी आली. मग आमचे गिरी गुरुजी, त्यांचे व्यायी आहेत तुमच्या गावामध्ये. माझे जे गुरु आहेत ज्यांनी पहिल्यांदा माझ्या गळ्यात माळ टाकली, पहिले गुरु प्रेमगिरी रतनगिरी गिरी, त्यांनी बरेच दिवस वाचलं. आणि नंतर मग आता आमचे शिवाजी काका. म्हणून हे हे मला जो प्रसाद आहे ना, मी जे महाराष्ट्रात फिरतोय ना, मी नाथाच्याच भरोशावर फिरतो महाराज. खांद्यावर घेतलं, बद्रिकाश्रमामध्ये नेलं. बद्रिकाश्रमामध्ये गेले, दत्तात्रयाला आलिंगन दिलं आणि अग्निनंदनाने दत्तात्रयाच्या पुढे जालंधरनाथाचा परिचय करून दिला. अग्निदेवाने सांगितलं, महाराज सोमयागामध्ये अंतरिक्ष नावाच्या ऋषीचा हा जो तेजरूपी अशा प्रकारचा देह आहे तो जालंधर रूपानं प्रगट झालेला आहे. प्रपंचातून विरक्त झालेल्या या जालंधराला सर्व गुण आणि विद्या संपन्न करायचा आहे, म्हणून महान अशी आत्मविद्या आपण यांना प्रदान करावी अशा प्रकारची विनंती श्री अग्निनारायणाने दत्तात्रयाकडे केली. जालंधराच्या मुखावरचे अष्टसात्विक भाव पाहून दत्तात्रयांना आनंद झाला. दत्तात्रयाने जालंधरनाथाला बारा वर्ष बद्रिकाश्रमामध्ये स्थिर राहून तपश्चर्या करण्याचं आवाहन केलं. जालंधरनाथांनी गुरु आदेशानं त्या सगळ्या कर्माला स्वीकारलं आणि होकार दिला. जालंधरनाथांनी दत्तात्रयांच्या सानिध्यामध्ये राहून बारा वर्ष उग्र तपश्चर्या केली. सर्व ज्ञान प्राप्त झाल्यानंतर बारा वर्षानंतर सर्व देवी देवतांचं अद्भुत दर्शन त्यांनी केलं. देवी देवतांनी अनेक प्रकारची उपवर वर त्यांना प्रदान केली. जालंधरनाथांना आता दत्तात्रयांनी परत अग्निनारायणाच्या स्वाधीन केलं. अग्निनारायणाला आनंद झाला. पण अजून पुढं बारा वर्ष तुम्ही तप करावं अशी या ठिकाणी खऱ्या अर्थाने एक सूचना परत अग्निनारायणाने दिली. बारा आणि बारा चोवीस. अन्य नाथांना बाराच वर्ष आहे, पण यांना डबल आहे.
हे काय माहिती? याचं कारण असं आहे, अन्य नाथांनी बाराच वर्षे तप केलं आणि त्यांच्या सिद्ध्या फळाला आल्या, पण यांना परत तप करायला लावलं, कारण कळत न कळत यांचा संपर्क प्रापंचिक लोकांना झालेला होता. आजार जेव्हा छोटा असतो तेव्हा एका गोळीनं जातो, पण आजार जेव्हा मोठा असतो तेव्हा सलाईन लावावं लागते. फक्त बृहद्रवा राजाच्या घरी राजशी थाटामध्ये झालेला सन्मान आणि त्या पद्धतीनं जगलेलं जीवनमान, त्याच्याकरता डबल दुप्पट बोनस म्हणून अजून बारा वर्ष तप करा. चोवीस वर्ष तप करावं लागलं. जालंधरनाथांनी तप केलं. प्रत्यक्ष बद्रीनारायण भगवान हे जालंधरनाथाला आशीर्वाद देण्यासाठी आले. बोलिये बद्री विशाल की
जय.
जालंधरनाथाचं तप पूर्ण झालं, बद्रीनाथ आले. आता एक सुंदर कथा आहे. भगवान श्री कानिफानाथाचा जन्मोत्सव आपण अवघ्या पाच मिनिटाच्या आत या ठिकाणी साजरा करणार आहोत. कार्यकर्ती मंडळींना विनंती आहे की त्यांनी जन्मोत्सवाची तयारी करायची आहे. बद्रीनारायण सांगू लागले, प्रबुद्ध नारायण नावाचे ऋषी यांनी मानव अवतार घेतलेला आहे. ब्रह्मदेवाची अमोघ वीर्यशक्ती फार दिवसापूर्वी स्वर्गातून खाली पडली होती आणि ती हत्तीच्या झोपलेल्या हत्तीच्या
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.